की ग्रेव्ही प्रीमिक्स. बऱ्याच महिलांना, बऱ्याच म्हणजे सर्वच महिलांना हा प्रश्न असतो की भाजी काय बनवावी. दररोजचाच हा प्रश्न असतो की आज भाजी काय बनवावी. तर ग्रेव्ही प्रीमिक्स या संदर्भात आपण आपल्या चॅनलवरती मागे सिरीज पण घेतलेली होती, त्याचे व्हिडिओज पण मी अपलोड केलेले आहेत. तर ग्रेव्ही प्रीमिक्सपासनं तुम्ही घरच्या घरी विविध प्रकारच्या हॉटेल स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल भाज्या तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर हा ही माहिती तुम्हाला खूप उपयुक्त अशी ठरणार आहे, त्यामुळे हे लाईव्ह पूर्ण बघा आणि अगोदरचे व्हिडिओ पूर्ण चेक करा, लाईव्ह पण चेक करा. त्याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर बघा, ह्या त्याच्या नोट्स आहेत, तुम्ही बघू शकताय. बघा, आपण इथे प्रीमिक्सचे बघा नऊ प्रकारचे प्रीमिक्स आपण बघितलेले आहेत. त्याचे त्याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, परत लाईव्हमध्ये पण घेतलेला आहे, तर तुम्ही ते चेक करू शकता. तर बघा, नऊ प्रकारचे आहेत. White gravy premix, green gravy premix, golden gravy premix, red gravy premix, exotic gravy premix, orange gravy premix, brown gravy premix, biryani premix आणि तंदुरी रोटी प्रीमिक्स. तर बघा, अशी उपयुक्त असं ही नोट्स आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती ते व्हिडिओ चेक करू शकता. त्याच्यामध्ये मी प्रत्यक्षात करून दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने तुम्ही ह्या हे ग्रेव्ही प्रीमिक्स बनवू शकता आणि त्या ग्रेव्ही प्रीमिक्सपासनं तुम्ही कशा पद्धतीने विविध भाज्या बनवू शकता. म्हणजे हे पूर्ण नऊच्या नऊ प्रकारचे ग्रेव्ही प्रीमिक्स मी तयार करून दाखवले होते आणि त्यापासनं भाज्या कशा बनवायच्या हे मी दाखवलेलं होतं त्याच्यामध्ये. तर तुम्ही ते बघू शकता, चॅनलवरती चेक करू शकता आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण त्याच्या लिंक देते. तर बघा, छान अशी उपयुक्त माहिती आहे. तर आपण हे नऊपैकी आज फर्स्ट बघणार आहोत व्हाईट ग्रेव्ही प्रीमिक्स. या ग्रेव्ही प्रीमिक्सचा उपयोग करून तुम्ही विविध भाज्या बनवू शकता. रेस्टॉरंट स्टाईल, हॉटेलसारख्या भाज्या तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर बघा, याच्यामध्ये तुम्ही अगोदर ते व्हिडिओ बघा आणि ह्या नोट्स बघा, जेणेकरून तुम्ही एकदम इझिली रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही प्रीमिक्सपासनं विविध हॉटेल स्टाईल भाज्या तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल किंवा तुम्हीही चेक करू शक शकता चॅनलवरती आपल्या, पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते.
त्या त्या लिंकला क्लिक करा. अगोदर तेच पूर्ण व्हिडिओ बघा. मी लाईव्ह पण घेतलेले होते की कशा पद्धतीने म्हणजे हे जे ग्रेव्ही प्रीमिक्स आहेत नऊ प्रकारचे, ही नऊच्या नऊ प्रकारचे ग्रेव्ही प्रीमिक्स मी तयार करून दाखवलेले होते लाईव्हमध्ये आणि व्हिडिओ पण अपलोड केलेले होते आणि त्यापासून आपण भाज्या पण बनवलेल्या होत्या. प्रत्येक प्रत्येक महिलेला हा प्रश्न पडलेला असतो की आपण रोजच काय भाजी बनवावी. तर आपण जर हे नऊ प्रकारचे प्रीमिक्स आपल्या घरी करून ठेवले तर इझिली तुम्ही वे विविध प्रकारच्या भाज्या त्यापासून बनवू शकता. तर बघा, मी आपण फर्स्टच बघूया, त्याची नोट्स मी देते तुम्हाला. तर आपला आजचा विषय आहे रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही प्रीमिक्स. त्याच्यामध्ये हे नऊ प्रकारचे ग्रेव्ही प्रीमिक्स आहे. मी परत एकदा वाचून दाखवते. फर्स्ट आहे white gravy premix, green gravy premix, golden gravy premix, red gravy premix, exotic gravy premix, orange gravy premix, brown gravy premix, biryani gravy premix, okay, आणि तंदुरी रोटी. ठीक आहे. याच्यामध्ये बघा, समजा आपण इथे चार व्यक्तींसाठी दाखवलेलं आहे, तर त्यासाठी साहित्य बघा. हे फर्स्टवाला आहे हा व्हाईट ग्रेव्ही. हे याच्यासाठी लागणारे हे साहित्य बघा, हे इझिली हे होतं. आणि त्याच्यामध्ये बघा, आता चार व्यक्तींसाठी आपण दाखवलेले, जास्त व्यक्ती असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये जास्त ॲड करू शकता. तर बघा, ह्या व्हाईट ग्रेव्ही प्रीमिक्सपासून आपण मलाई कोफ्ता बघा, आता मलाई कोफ्ता बनवायचा असला तर व्हाईट ग्रेव्ही प्रीमिक्सपासूनच बनतो. तर त्याच्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार कोफ्ते बनवून तेलात तेलात तळून टाकू शकता. ठीक आहे. आणि रवन नवरत्न कोरमा, मेथी म मेथी मलाई मटर पनीर अशा पद्धतीच्या भाज्या याच्यामध्ये बनतात. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत्या, त्या लिंकला क्लिक करून ते व्हिडिओज बघा आणि तशा पद्धतीने तुम्ही बनवा. त्याच्या ह्या नोट्स पण आहेत. तर आज आपण हेच बघतोय बघा. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण हे पण बघणार आहोत. अशा पद्धतीचं पूर्ण डिटेल्समध्ये दिलेलं आहे मी. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती विविध व्हिडिओ मी टाकत असते. विविध योजनांचे व्हिडिओ टाकलेले आहेत, व्यवसायाबद्दल आपण व्हिडिओ टाकलेले आहेत की घर म्हण कमी याच्यामध्ये आपण. हॅलो, हाय. चॅनलला सबस्क्राईब करा जे कोणी नवीन असतील. उपयुक्त अशी माहिती आपल्या चॅनलवरती मी टाकत असते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.
ओके, अशा पद्धतीचं आहे. बघा, आपण सर्व बघणार आहोत, मी तुम्हाला दाखवते, पण ते एक एक दिवस बघूयात. एकच दिवशी मी पूर्ण सांगेल तर तुम्हाला काहीच कळणार नाही. ओके, कोणाला काही क्वेश्चन्स असतील तर विचारू शकता. बघा, बरोबर दिसत नाही याची मी. आणि कोणाला जर पी डी एफ याच्या हव्या असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअप पण करू शकता. ओके, व्हॉट्सअपवरती पण पी डी एफ देईल मी, पण अगोदर तुम्ही ते व्हिडिओ बघा चॅनलवरचे आपल्या. त्याची लिंक मी हा जो लाईव्ह आहे याच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, त्यावरनं तुम्ही बघा. हाय, तर याच्यामध्ये बघा बरीचशी अशी माहिती आहे. पूर्ण पूर्ण नोट्स वगैरे काढलेले आहेत मी आणि माझ्या अनुभवातून हे सगळं मी तयार केलेलं आहे. त्यामुळे कोणाला काय क्वेश्चन्स असतील तर विचारू शकता. अगोदर ते व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. दररोजच आपल्याला हा प्रश्न पडलेला असतो की आज काय भाजी बनवावी, आणि ते कसं आपण म्हणतो हॉटेलमध्ये गेल्यानंतर एकदम झटपट पद्धतीने म्हणजे दहा पंधरा मिनटात आपल्याला ते तयार करून देतात. तर ते कसे करत असतील, तर ते अगोदर हे जे प्रीमिक्स आहेत हे बनवून त्यांच्याकडे तयार ठेवलेले असतात आणि त्याचा यूज करून ते पाच मिनटामध्ये भाजी बनवून रेडी करतात आणि आपल्याला सर्व करतात. तर आपणही घरच्या घरी अशा पद्धतीने हे प्रीमिक्स यूज करून भाज्या बनवू शकतो, नाही का? तर तुम्ही बघ बघू शकता. आणि काही क्वेश्चन्स असतील या संदर्भात, नसेल काही कळालं समजलं तर मला विचारू शकता, कमेंट्स करू शकता. आत्ता लाईव्हलाही विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर बघा, परत एकदा मी वाचून दाखवते. Restaurant restaurant style gravy premix असे नऊ प्रकारचे हे ग्रेव्हीप्रीमिक्स आहेत. त्याच्यामध्ये हे साहित्य आपण यूज करतोय. फर्स्ट काजू पावडर, मगज बी पावडर, मिल्क पावडर, लसूण पावडर, हे सर्व सर्व पावडर आपल्याला रेडीमेड शॉपमध्ये मिळून जातील, नाही का. कांदा पावडर, पिठी साखर, मीठ, मैदा, मैदा हा भाजून घ्यायचा आहे, वेलची पावडर, गरम गरम मसाला पावडर आणि याचं प्रमाण पण मी दिलेले आहे, नाही का. आणि इथे बघू शकता की कशा पद्धतीने आपण करू शकतो, तुम्ही वाचूनही घेऊ शकता.
आणि हे जे वरचं आहे ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्ण डिटेल्स आहेत बघा. जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि आपल्या चॅनलवरती मी वि विविध छान छान व्हिडिओ अपलोड करत असते, ते व्हिडिओ बघत जा, आवडल्यास लाईक शेअर करत जा, त्याने मला एक प्रोत्साहन मिळते. अशा रोज याच टायमाला नऊ वाजता, रात्री नऊ वाजता लाईव्ह येत जाईल मी. आणि त्याच्यामध्ये आपण आजचा हा व्हाईट ग्रेव्ही प्रीमिक्स याबद्दल मी हे दाखवलेलं आहे पूर्ण नोट्स तुम्हाला. तर उद्या रात्री नऊ वाजता लाईव्ह येईल आणि त्याच्यामध्ये आपण सेकंड जो आहे ग्रीन ग्रेव्ही प्रीमिक्स त्याबद्दल बघूयात. ओके ओके बाय. सर्वांनी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी व्हिडिओच्या लिंक्स देईल आणि ते व्हिडिओ बघा आणि हे नोट्स बघा, म्हणजे जेणेकरून आणि ते तुम्ही ट्राय करून बघा कशा पद्धतीने बनते. काही प्रॉब्लेम असला, काही नाही कळालं तर मला विचारू शकता. Bye bye, good night.